वगळ्या वाईट.
काल संध्याकाळी मिरज शहरमध्ये अ, दोन मुलांमध्ये, दोन भिन्न धर्माच्या मुलांमध्ये अ, जो शाब्दिक वाद झालेला होता आणि धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार होता, त्या अनुषंगानं शहरमध्ये अ, गर्दी जमा होऊन पोलीस स्टेशनकडं जो जमाव आला, त्यांच्याकडून प्रमुख मागणी होती की पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा. पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी कारवाई पण केलेली आहे. गुन्हा दाखल करून जो अ, आरोपी आहे त्यातील त्या आरोपीलाही ताब्यात घेतलं आणि पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे. परंतु जो अ, जमाव त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जमा झालेला होता, त्या अनुषंगानं शंभर ते दीडशे जणांविरुद्ध पोलिसांनी बेकायदेशीर जमाव एकत्रित आल्यामुळं जमावबंदी आदेशाचं उल्लंघन झालं. या अ, सदराखाली त्या ठिकाणी नवीन गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातही एकूण आत्तापर्यंत पस्तीस आरोपींची नावं आम्हाला निष्पन्न झाली आहेत आणि साधारणतः तेरा आरोपी आम्ही अ, ताब्यात घेतलेले आहेत. माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की आपण कुठेही अफवांना बळी पडू नकात आणि आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाच्या अफवा पसरू नकात. जिल्हा पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करा. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये आम्ही होऊ देणार नाहीत. त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. योग्य तो बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आमच्याकडून चालू आहे.